शिक्षणातील नवनवीन आव्हानांना तोंड देताना शिक्षकांनी जागरूक राहणे आवश्यक, केरभाऊ ढोमसे. पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षिका संघ, पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक लोकशाही आघाडी, पुणे जिल्हा माध्यमिक सेवानिवृत्त शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित जिल्हास्तरीय गुणवंता शिक्षक पुरस्काराचं तुलसी पॅलेस, मंगल कार्यालय, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी नुकतेच वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाचे अध्यक्ष केरभाऊ ढोमसे हे होते. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जी के थोरात, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक लोकशाही आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथराव भंडारे, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष पंकज घोलप यांच्या उपस्थितीत होते. आधुनिक शिक्षणाच्या संकल्पना बदलत आहे, नवनवीन विचार प्रवाह शिक्षणामध्ये येत आहेत. त्यांच्या साकल्याने विचार करून आपण सर्वांनी जागरूक असणे गरजेचे आहे. बदलत्या शैक्षणिक प्रवाहातील आव्हानांना तोंड देण्यासाठी आपण सर्वांनी स्वतःला सक्षम करणे देखील गरजेचे आहे. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जी के थोरात म्हणाले, शिक्षक लोकशाही आघाडी हे शिक्षकांच्या संघटनेला फार मोठा इतिहास आहे. शिक्षकांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये व त्या सोडवण्याकामी संघटनेने कायम आक्रमक पावित्र्य घेतला आहे. जुनी पेन्शन योजना, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती, टप्पा अनुदानाचा प्रश्न, अर्धवेळ कर्मचारी यावा अशा अनेक समस्या घेऊन वेळोवेळी संघटनेने मोर्चा, आंदोलने करून शासनाला शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात जाणीव करून दिली आहे. भविष्यात देखील शिक्षकांच्या या समस्या सोडवण्यासाठी संघटना कायम क्रियाशील राहील. यावर जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कारासाठी जिल्ह्यातील एक जीवन गौरव व पासष्ट उपक्रमशील शिक्षकांची निवड करण्यात आली व त्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र तसेच पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे पुणे विभाग प्रमुख प्राचार्य अनिल साकोरे, माध्यमिक शिक्षिका माननीय अध्यक्षा स्नेहल बाळसराफ, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष हनुमंत चव्हाण, युवराज वणवे, वल्लभ शेळके, यादव चासकर, तानाजी झेंडे, ज्योती दहितुले, सुनील राजे निंबाळकर, विजय घोलप, प्रदीप गाढवे, शिवाजीराव कामथे, संतोष थोरात, स्वाती उपार, राज मुजावर, शशिकांत शिंदे, धोंडीबा कुमकर, वसंतराव तकवले, दत्तात्रय रोकडे, राजेंद्र पडवळ, अशोक देवकर, राम पेटेकर, अशोक दरेकर, किशोर दरेकर, सुनील ताकवणे, अंकुश कुडपणे, निलेश काशीद, महेश शेलार, सचिन रासकर, प्रवीण आढाव आदी विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे माजी अध्यक्ष लक्ष्मणराव चतुर यांना यावेळी राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच शिक्षण विभाग वेतन पथकाचे अधीक्षक दत्ता कठाळे व शिक्षण विस्तार अधिकारी निलेश धानापुने यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अमोल वंडेकर, डॉक्टर हनुमान भोसले, अनिल गडगे यांनी आर्थिक सहकार्य केले.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक पंकज घोलप, सूत्रसंचालन भाऊसाहेब खाडे, मुरलीधर मांजरे यांनी तर आभार शोभा तांबे यांनी मानले. CT India News साठी प्रतिनिधी जिजाबाई थिटे.
खरं तर आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षिका संघ व पुणे जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघ यांच्या वतीनं हा जो भव्य दिव्य असा पुरस्कार सोहळा आयोजित केला. खरं तर मी प्रथमतः संयोजकांचे, मी पुरंदर तालुका माध्यमिक शिक्षक संघाचे सचिव या नात्यानं खूप खूप आभार व्यक्त करते की त्यांनी या सन्मानासाठी मला पात्र समजलं. या निमित्तानं मला एक ओळ आठवते की मला मी म्हणून जगायचंय, मी कोण होणार हे माझं मला ठरवायचंय, मला जपायची माझी अस्मिता, मला नाही व्हायचं निर्जीव दगडी देवता. म्हणजे निर्जीव दगडी देवता बनण्यापेक्षा एक सजीव आणि या सजीव प्राणी मात्रांवर प्रेम करताना माझ्या हाताखालून हजारो विद्यार्थी घडत आहेत आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. मला हे जे सेवेचं व्रत आजपर्यंत मिळालेलं आहे ते सेवेचं व्रत मी आजन्म स्वीकारलेलं आहे आणि आजन्म मी माझ्या सजीव मित्रमैत्रिणींना, माझे जे विद्यार्थी हाताखाली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना पुरेपूर प्रामाणिकपणे घडवण्याचा प्रयत्न करेन, ही एक खात्री या पुरस्कार निमित्तानं मी देते आणि थांबते.
पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, पुणे जिल्हा टी डी एफ, पुणे जिल्हा महिला शिक्षिका संघ आणि सेवानिवृत्त सेवानिवृत्त शिक्षिका संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जुन्नर तालुक्यामध्ये हा जो पुरस्कार सोहळा आयोजित केला आणि सर्वांच्या वतीने मला हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी प्रदान करण्यात आला. माझं मोठं भाग्य की महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष के एस ढोमसे सर आणि ज्यांना आज जीवनगौरव पुरस्कार सोहळा प्रदान केला ते श्री माननीय लक्ष्मण चतुर सर, मी यांची विद्यार्थिनी आहे आणि माझ्या गुरुवर्यांच्या समवेत मला हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला, त्याबद्दल मी संयोजकांचे खूप आभार मानते. आणि त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यामध्ये या हा जो बहुमान आहे तो मला माझ्या जन्मभूमीत, माझ्या कर्मभूमीत मिळाला, याचाही मला सार्थ अभिमान आहे. त्याचप्रमाणे शिक्षक शिक्षक म्हणजे काय तर मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम, आणि आपण अनेक विद्यार्थी घडवतो, ते विद्यार्थी जे आहेत ते अनेक पदावर काम करतात आणि जेव्हा आपल्याला भेटतात की मॅडम तुम्ही आम्हाला होते, सर तुम्ही आम्हाला होते, याच्यापेक्षा मोठा सन्मान जो आहे तो एका सजीव व्यक्तीच्या जीवनात नाही. आणि मी एक शिक्षक आहे याचा मला सार्थ अभिमान वाटतो. मला हा पुरस्कार सोहळा दिला याबद्दल मी संयोजकांचे आभार मानते. माझ्या सर्व मैत्रिणी, सर्व माझे जे स्टाफ मेंबर आहेत सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचे देखील आभार.
नमस्कार, मी जी के थोरात, महाराष्ट्र राज्य टी डी एफ अध्यक्ष. खरं तर टी डी एफ एकोणीसशे त्रेसष्ट साली माजी आमदार स्वर्गीय तात्यासाहेब सुळे यांनी शिक्षकासाठी स्थापन केली. एकोणीसशे सदोतीस साली महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षक संघाची स्थापना झाली. खरं तर शाश्वत नोकरी, पेन्शन, ग्रॅज्युएटी, मेडिकल, शिक्षक भरती आणि ज्या काही आजच्या काळामध्ये शिक्षकांना जे काय मिळत आहे ते संघटनेच्या तत्कालीन जे जे पदाधिकारी होऊन गेले, मग त्याच्यामध्ये स्वर्गीय तात्यासाहेब सुळे असतील, स्वर्गीय शिवाजीराव पाटील असतील, त्यांच्याबरोबर काम करणारे तत्कालीन सर्व पदाधिकारी आणि आजही आमच्याबरोबर जे काम करतायत त्याच्यामध्ये ढोमसे सर असतील, नानासाहेब बुरस्ते असतील, पगडाल सर असतील, जे जे पदाधिकारी आहेत तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य, शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्रभर प्रत्येक तालुका, जिल्हा टी डी एफचं जाळं या ठिकाणी या माध्यमातून उभं केलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची अवस्था सरकारने अगदी दयनीय करून टाकलेली आहे आणि म्हणूनच आमचं शिक्षकांना आव्हान आहे की संघटना केवळ पुरस्कार देऊन गौरवण्यात गौरव करते असं नाही, तर याच्याबरोबर शिक्षकांनी आंदोलनं, उपोषणं, मोर्चे, धरणे याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, तरच आपण शासनाला या ठिकाणी जागं करू आणि खऱ्या अर्थानं पूर्वीच्या संघटनेने जे जे मिळवून दिलं आहे ते किमान टिकवण्याचा प्रयत्न करू आणि महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार, मी के एस ढोमसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ तथा कार्यवाह शिक्षक लोकशाही आघाडी टी डी एफ. आज जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार तुळशी पॅलेस मंगल कार्यालय, आळेफाटा, तालुका जुन्नर या ठिकाणी अतिशय चमकदार आणि दिमागदार पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर या निमित्ताने जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या तालुक्याची जी भूमी आहे ही संतांची आहे. ही जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे गुरु चैतन्य बाबाजी यांची भूमी आणि या भूमीमध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक, शिक्षक, मुख्याध्यापक उपस्थित होते. खरं तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रश्नांच्या बाबत उल्लेख करायचा जर म्हटलं तर सध्या संच मान्यता संच मान्यतेमध्ये देखील जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा अशा आहेत की त्या ठिकाणी शून्य शिक्षक असलेल्या पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ चौऱ्याहत्तर ते शहात्तर शाळा या निमित्ताने शिक्षकाविना किंवा संच मान्यतेमध्ये त्या शून्य दाखवलेले आहेत. आज नवीन सर्वोच्च न्यायालयाने देखील एक निकाल दिलेला आहे की आठवीपर्यंत शिक्षण देणाऱ्या शिक्षकांच्यासाठी टी ए टी ही सक्तीची केलेली आहे. खरं तर हा शिक्षण क्षेत्रामध्ये जुने जे शिक्षक आहेत त्यांच्यावर अन्याय करणारी ही बाब आहे. मात्र नववी दहावीला शिकवणाऱ्या शिक्षकांना मात्र टी ए टीतून सवलत दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्रेपन्न प्लस असणाऱ्या शिक्षकांना देखील सध्या टी ए टी नाही. अशा समस्या आहेत. शासनाकडे आज नवीन शैक्षणिक राष्ट्रीय धोरण हेही त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी आज अनेक त्रुटी निर्माण झालेली आहे. त्यांची अंमलबजावणी होणं अतिशय अडचणीचं शासनाला झालेलं आहे. कारण आत्ताचा जी शिक्षण व्यवस्था आहे, खरं तर आपल्या देशामध्ये भारत ही सर्वात उत्तम आणि अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था असताना देखील महाराष्ट्रामध्ये मात्र ही व्यवस्था मोडकळीस आल्यासारखं आम्हाला वाटतं. तर ती व्यवस्था गुणवत्तेच्या दृष्टीने अधिक सक्षम होण्याच्यासाठी.
पंकज घोलप, अध्यक्ष, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ. पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षिका संघ, पुणे पुणे जिल्हा उच्च माध्यमिक शिक्षक संघ तसेच पुणे जिल्हा सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमानं गेली बारा वर्ष जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कारांचं समारंभाचं आयोजन केलं जातं. या निमित्तानं पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील एकूण बासष्ट पुरस्कार मुख्याध्यापक शिक्षक यांना या निमित्तानं प्रदान केले जातात. संघटनात्मक कार्याबरोबरच शिक्षकांच्या कौतुक पाठीवर कौतुकाची थाप मारण्याचं काम संघटना गेली बारा वर्ष अविरतपणे करत आहे. या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या उत्थानासाठी, प्रगतीसाठी कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना त्यांचा गौ गुणगौरव करून त्यांचं कौतुक करण्याचं काम सातत्यानं केलं जात आहे. याही वर्षी एकूण जिल्ह्यातील बासष्ट मुख्याध्यापक तसेच शिक्षक यांचा गौरव आज जुन्नर तुलसी पॅलेस आळेफाटा या ठिकाणी संघटनेच्या वतीने करण्यात आला.